नाशिकमधील खुनाचे सत्र काहीच थांबताना दिसत नाही. नाशिकमध्ये पुन्हा एकदा दिवसाढवळ्या खुनाची घटना पंचवटीतील गजपंथ येथील गुलमोहर कॉलनीमध्ये दिवसाढवळ्या एका ऐंशी वर्षीय कुसुम एकबोटे नामक महिलेची घरात घुसून हत्या करण्यात आलेली आहे. या महिलेसोबत तिची एक मुलगी, तिचे वय देखील पासष्ट असून दोघी मायलेकी राहायच्या आणि ह्या निवासस्थानातील वरच्या मजल्यावर भाडेकरू म्हणून वास्तव्य करीत होत्या. त्यामुळे हा खून का करण्यात आला याचा पोलीस तपास करत आहे. घटनास्थळी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे श्वान पथक दाखल झाले असून हा खून कोणत्या कारणाने झाला याबाबत अद्याप माहिती मिळत नाही. मात्र सध्या नाशिकमध्ये गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या दिसत आहेत. पोलिसांचा कुठल्याही प्रकारचा धाक राहिलेला दिसत नाही हे या घटनेवरून दिसून येत आहे. पंचवटीसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढताना दिसून येत आहे. त्यामुळे आता पोलीस आयुक्त या दहशती कमी करतील का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
तीन साडेतीन वर्षापासून राहत होते. दोघी मायलेकीच राहायच्या. आजींची थोडं आता नरम गरम तब्येत होती, त्याच्यामुळे त्या काही आरतीला वगैरे जात नव्हत्या. त्यांची मुलगी पोळ्या लाटायला जायची. त्यांची बहीण ठाण्याला आहे, ती मधून मधून यायची यांचं भाडं वगैरे द्यायला. आणि आजी पोळ्या त्या मायलेकी असल्यामुळे मुलगी पोळ्या लाटायला जायची दोन एक ठिकाणी.
मग आज काय घटना झाली, कधी झाली ही घटना?
सकाळी कचरा टाकायला गेल्या होत्या त्या.
हं.
कचरा टाकून आल्या, थोडा वेळ खाली बसल्या, त्यांना थोडा दम लागला असेल. वरती गेल्या, मग काही माहीत नाही वरती नक्की काय घडलं.
हं.
आम्हाला पावणे अकराला त्यांची मुलगी मंदिरातनं वरती गेली तेव्हा त्यांनी बघितलं. त्या ओरडल्या, मग मी त्यांच्या मागे पळत गेली. त्यांच्या मागे गेली तर ते रक्त दिसल्याबरोबर मी तशीच पोलीस स्टेशनला गेली. मग
तुमचं नाव?
रेखा शिंदे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.